Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. स्पेशल ढवारा मटनसह रुचकर व्हेज आणि नॉनव्हेज पदार्थांसाठी राज्यभर नावाजलेलं हॉटेल भाग्यश्री फॅमिली रेस्टॉरंट आता संगमनेरकरांच्या सेवेत दाखल झालंय. नगर जिल्ह्यातील पहिली आणि एकूण 9वी शाखा आज 18 डिसेंबरला सायंकाळी 7 वाजता मोठ्या उत्साहात सुरू झाली आहे. संगमनेर अकोले रोडवरील राजापूर फाटा, मंगळापूर, तालुका संगमनेर या ठिकाणी हा भव्य उद्घाटन सोहळा मोठा थाटामाटात पार पडलाय. या नवव्या शाखेचं उद्घाटन हॉटेल भाग्यश्रीचे संस्थापक तथा मालक नागेश विलास मडके आणि लैला नागेश मडके यांच्या शुभहस्ते झालंय. संगमनेर शाखेचे मालक अजित लक्ष्मण भोकनळ आणि स्वाती अजित भोकनळ यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. तर उद्घाटन प्रसंगी सामाजिक, राजकीय, व्यापारी आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांची हजेरी होती. हॉटेल भाग्यश्री हे आपल्या खास ढवारा मटनसाठी ओळखलं जातं. पारंपरिक पद्धतीनं तयार केलेले पदार्थ, मसाल्यांचा संतुलित वापर, दर्जेदार कच्चा माल आणि काटेकोर स्वच्छता यामुळे या हॉटेलनं अल्पावधीतच ग्राहकांचा विश्वास संपादन केलाय. संगमनेर येथील या नव्या शाखेत चवदार नॉनव्हेज पदार्थांसोबतच शुद्ध आणि स्वादिष्ट शाकाहारी पदार्थांची स्वतंत्र आणि आकर्षक व्यवस्था केली गेली आहे. फॅमिली रेस्टॉरंट या संकल्पनेतून कुटुंबासाठी शांत, स्वच्छ आणि प्रसन्न वातावरण निर्माण करण्यात आलंय. प्रशस्त बैठक व्यवस्था, सौंदर्यपूर्ण सजावट आणि दर्जेदार सेवा ही या हॉटेलची खास वैशिष्ट्ये आहेत. त्यामुळं मित्रपरिवार, कुटुंबीय आणि प्रवाशांसाठी हे हॉटेल एक उत्तम खाद्य ठिकाण ठरणार आहे. ग्राहकांचा प्रेम आणि विश्वास यामुळंच आज भाग्यश्रीची 9वी शाखा सुरू होतीये. संगमनेरकरांना अस्सल चव, दर्जेदार पदार्थ आणि उत्कृष्ट सेवा देणं हेच आमचं मुख्य उद्दिष्ट आहे, असं नागेश मडके यांनी सांगितलंय. तर संगमनेर आणि परिसरातील नागरिकांनी या हॉटेलला भेट देऊन सहकार्य करावं असं आवाहन शाखेचे मालक अजित भोकनळ यांनी केलंय.
आम्ही ज्यावेळेस त्यांच्या हॉटेलवर गेलो, त्यांनी असं खूप चांगलं असं आम्हाला शिकवलं आणि त्यांचा आपल्याला 1.5-1 महिना ते माणूस देणार आहे. तर सर्वांनी जेवायला यावं ही नम्र विनंती.
तिथे जी धाराशिवला जी क्वालिटी आहे, क्वांटिटी आहे, तीच आपल्याकडे मिळणार आहे. सर्वांनी यावे ही नम्र विनंती. टायमिंग सकाळी 12 ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत हॉटेल चालू राहील.
खऱ्या अर्थानं आमचे मंगळापूर गावचे प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक आदरणीय अजितभाऊ भोकनळ आणि त्यांचा संपूर्ण भोकनळ परिवार आज आपण बघत आहात हॉटेल भाग्यश्रीच्या निमित्ताने या ठिकाणी नवीन व्यवसायाचं या ठिकाणी आज उद्घाटन त्यांच्या हस्ते, नागेश भाऊंच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. खऱ्या अर्थानं गेले 2 वर्षापासून नागेश भाऊ सबंध महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये आपण रीलच्या माध्यमातून घरोघरी पोहोचला आणि एका मराठी तरुणाने केलेली ही किमया सबंध महाराष्ट्राने नव्हे देशाने बघितली आणि नक्कीच आपली ही प्रेरणा घेऊन महाराष्ट्रातील नवतरुण युवक अशा पद्धतीने यापुढे या ठिकाणी आपल्या व्यवसायात भरारी घेतील ही आशा मी या ठिकाणी व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं व्यवसाय कसा पुढे न्यावा त्यासाठी वेळ असेल, नियोजन असेल, पैसा असेल, चिकाटी असेल, जिद्द असेल, नेतृत्व असेल आणि स्किल असेल, हे सर्व गुण नागेश भाऊंमध्ये आहे, त्यांच्या परिवारामध्ये आहे. धाराशिव सारख्या दुष्काळी जिल्ह्यामध्ये आज या हॉटेल व्यवसायाच्या निमित्ताने नागेश भाऊंनी जी या ठिकाणी हॉटेल व्यवसायामध्ये भरारी घेतलेली आहे, ही खऱ्या अर्थानं कौतुकास्पद आहे. आज आपण बघतो हॉटेल व्यवसायामध्ये आपला मराठी माणूस महाराष्ट्रात फार कमी आहे. आज जैन असेल, मारवाडी असेल, गुजराती असेल, सिंध असेल, हे सर्व लोक आज पुणे मुंबई सारख्या शहरामध्ये फार पुढे आहेत आणि आपले मराठी पोरं त्या ठिकाणी कामाला असतात. परंतु नागेश भाऊंच्या या माध्यमातून मला एवढंच आपल्या सर्व युवकांना सांगायचं आहे की जर आपल्याकडे जर नेतृत्व गुण असेल, जिद्द चिकाटी असेल तर नागेश भाऊ सारखे आपणही या व्यवसायामध्ये पुढे जाऊ शकतो. फक्त आपल्यामध्ये ते गुण असले पाहिजेत आणि ही प्रेरणा आपण नागेश भाऊकडून घेतली पाहिजे आणि ही प्रेरणा आमच्या अजित भाऊंनी आणि आमच्या ताईंनी घेतली आणि हॉटेल भाग्यश्रीच्या निमित्ताने त्यांचा व्यवसाय या संगमनेरमध्ये आजपासून सुरू होणार आहे. नक्कीच अजित भाऊ, तुम्हाला या व्यवसायासाठी सबंध आमच्या डॉक्टर असोसिएशन कडून असेल, आमच्या सर्व नाटकातील कलाकारांकडून असेल, सर्व चिखली मंगळापूर ग्रामस्थांकडून असेल, मी खूप खूप शुभेच्छा देतो.
वेळात वेळ काढून थांबल्या पाहिजे सगळ्याचे धन्यवाद. इतक्या उशीर असंच रोज आमच्या शाखेवर येऊन जेवण करून भरभरून प्रेम द्या. क्वालिटी क्वांटिटीमध्ये जेवण भेटणार आहे. 250 रुपयाला अनलिमिटेड ज्वारी बाजरी तंदूर फक्त हॉटेल भाग्यश्रीला भेटती. ओरिजिनल ताज्या बोकडाचं मटण खायचं असेल तर फक्त हॉटेल भाग्यश्रीला द्यायचं. नाद करतो का जेवायच लागतं हॉटेल भाग्यश्री.
हॉटेल भाग्यश्री फॅमिली रेस्टॉरंटच्या या संगमनेरमधील शाखेमुळं संगमनेरच्या खाद्यसंस्कृतीत निश्चितच नवी चव आणि नवा मान मिळणार आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901.